Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara, तुमचे परम भाग्य म्हणूनच तुमच्या समोर आज श्रीपाद प्रभूंचे संदेश आले आहे. चुकूनही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पठण करणे म्हणजे अमृत अनुभव आहे. हा ग्रंथ अत्यंत गूढ, सुंदर, अक्षर सत्य आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितलेले आहे की चरित्र वाचन ज्या ठिकाणी होते तिथे ते स्वतः सूक्ष्म रूपात हजर असतात. म्हणून न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. या चरित्र वाचनाचे अनेकांना फायदे झाले आहेत. ते म्हणजे स्वतःचे चरित्र सुधारण्यासाठी या ग्रंथाचे नियमित वाचन करावे असे ग्रंथात देखील नमूद केले आहे. मनात काही इच्छा ठेवून वाचन केल्यास रोकडा अनुभव येतो. हे चरित्र केवळ महाराजांचेच आहे असे नाही, तर या ग्रंथात अत्यंत गूढ अशा अनेक विषयांवर चर्चा आहे. अनेक प्रश्नांची उत्तरे आहेत. कर्मफळ कसे अनिवार्य आहे व त्यातून श्रीपाद प्रभू कसे भक्तांना मुक्त करतात हे सर्व फार सुंदररित्या सांगितलेले आहे. म्हणून लक्षपूर्वक अध्याय ऐका. अध्याय 26, श्रीपाद प्रभूंची शिवय्यावर कृपा. पिटिकापुरम क्षेत्रात नृसिंह वर्माच्या घरी शिवय्या नावाचा एक सेवक होता. एके दिवशी त्याने श्रीपाद प्रभूंना पाहिले आणि आश्चर्य असे की तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला. त्याने निद्रा, आहार सोडला. तो असंबद्ध बोलू लागला. मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासून उत्पन्न झाली आहे. माझ्यामुळे वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे. असे बोलणे ऐकून नृसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दया आली. त्याने श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली. श्रीपाद प्रभू शिवय्या स्मशानात घेऊन गेले. त्याच्याबरोबर नृसिंह वर्मा सुद्धा होते. औदुंबरच्या झाडाची एक वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करविले. त्यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली. नृसिंह वर्मांना हे सर्व अत्यंत आश्चर्यकारक वाटले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही.
वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता. तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे? तो सृष्टी, स्थिती आणि लय याचा कारक आहे म्हणे. हे सारे खोटे आहे. थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि स्वतःच्या कर्मामुळे ब्रह्म राक्षस झाला. हा शिवय्या एका जन्मी त्याचा अल्पऋणी होता. मी गयोकाळ कल्पून स्मशानात गयोदेश निर्माण करून गयोकर्माच्या गयोने वाळलेल्या फांदीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून त्या पंडिताची सुटका केली. त्यामुळे आपल्या शिवय्याची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका झाली. श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून नृसिंह वर्माची मती गुंगी झाली. श्रीपाद प्रभूंनी कल्पना केलेल्या शास्त्रानुसार 1000 वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडू शकतात, म्हणून गयोकाळ तेच ठरवितात. दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडू शकतात. संघटना सर्व देश काळात ते घडवू शकतात. श्रीपादांना देश काळ त्यांच्या इच्छेनुसार बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपाद प्रभूंनी तो फोडला. त्या नारळाचे तुकडे तुकडे केले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज तुमचा मृत्यूयोग होता, परंतु मी नारळाचे तुकडे तुकडे करून तो टाळला. श्रेष्ठींनी मोठ्या प्रेमाने श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे खूप गोड कौतुक केले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय 26 समाप्त. अध्याय 27. श्रीपाद प्रभूंची शिवयोग्यावर कृपा. पिटिकापुरम क्षेत्री एकदा एक विद्वान शिवयोग्या आला होता. तो केवळ करतळ भिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांडे, थाली असे काहीच ठेवत नसे. तो दिसण्यात एखाद्या वेड्या पुरुषाप्रमाणे दिसे. तो एके दिवशी कुकुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणे ऐकून त्याला आश्चर्यकाने मंदिरात येऊ दिले नाही. तो देहाचे भान नसलेला अवधूत होता. तो सतत ओम नमः शिवाय या शिव पंचाक्षरी मंत्राचा जप करीत होता. त्याच वेळी अनेक भक्तगण मंदिरात आले आणि त्यांच्या मागोमाग त्या शिवयोगाने सुद्धा मंदिरात प्रवेश केला.
त्या योग्याबरोबर दोन गणा सर्पही आत आले. ते पाहून त्या अर्चकांच्या तोंडचे पाणी पळाले. तो शिवयोग्या म्हणाला, अहो अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. ही शिवाची आभूषणे आहेत. पुत्र ज्याप्रमाणे पित्यास प्रेमभराने आलिंगन देतो, तसेच हे गण आपल्या पित्यास कुकुटेश्वराला आलिंगन देण्यास आतुर आहेत. ते आपले स्नेही समान आहेत. आपण आपल्या स्नेह्यांना पाहून घाबरणे अथवा पळून जाणे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्याने हे गण आकर्षित झाले होते. मंदिरातील अर्चकांच्या मध्ये सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक चांगले अनुष्ठान करणारा पंडित अर्चक श्रीपाद प्रभूंचा भक्त होता. तो श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून नमक चमक अत्यंत सुस्वरात गात होता. ते मधुर गायन ऐकून तेथे आलेले दोन गणा आपला फणा काढून आनंदाने डोळू लागले. त्या शिवयोग्यास बरोबर घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बाप्पन्नाचार्युलूच्या घरी आले. तेथे त्यांना उत्तम भोजन करविले आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडविले. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. त्या दिव्य दर्शनाने तो शिवयोगी एवढा आनंदी झाला की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो शिवयोगी 3 दिवस होता. त्यानंतर श्रीपाद प्रभूंनी त्या योग्यास आपल्या हाताने जेवू घातले. श्रीपाद प्रभू त्या योग्यास म्हणाले, ए मुला, सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करून संसारात तरून जा. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी त्या शिवयोग्यास निरोप दिला. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. अध्याय 27 समाप्त. अध्याय 28. श्रीपाद प्रभूंचे चिदंबर रहस्य. श्रीपाद प्रभूंच्या वाम गाभात शक्ती संचार असतो आणि उजव्या गाभात शिव संचार असतो. या कारणाने ते शिवशक्ती स्वरूप आहेत. त्यांच्या हृदयात पद्मावती देवीचा निवास असतो. हृदय हे दयेचे तसेच अनाहत चक्राचे स्नान आहे. तेथून शक्ती ऊर्ध्व चक्राकडे तसेच अधोचक्राकडे म्हणजे मूलाधार चक्राकडे प्रवाहित होते. या कारणानेच ते अजून एका दिव्य चैतन्यमय शरीराने श्री पद्मावती आणि श्री व्यंकटेश स्वामी स्वरूपात आहेत. श्रीपाद प्रभू वाणी हिरण्यगर्भाचे सुद्धा स्वरूप आहेत. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी स्वरूपी वाणी देवीचा त्यांच्या जिभेवर वास असतो. वाणी मातेचे दिव्य मानस आणि हिरण्यगर्भाचे दिव्य मानस. दिव्य मानस हे अद्वितीय स्थितीत असते. वास्तविक पाहता चिदंबरम रहस्य म्हणजे ते तीन प्रकारचे चैतन्य स्वरूप एकाच वेळी धारण करतात. त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने पाहिल्यास स्पर्श नसतो. ते वाणी हिरण्यगर्भाचे चैतन्य शरीर, शिव पार्वतीचे चैतन्य शरीर, पद्मावती व्यंकटेशाचे चैतन्य शरीर यांना एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांचेच अतीत श्रीपाद श्रीवल्लभ आणखी एक दिव्य शरीर धारण करतात. त्याचे वैशिष्ट्य असे की एका शरीराशी दुसऱ्या शरीराचा स्पर्श नसतो. हीच प्रभूंची गयोमाया, वैष्णवी माया आणि हेच त्यांचे चिदंबर रहस्य. श्रीपादांना द्वैत्य, विशिष्ट अद्वैत्य, अद्वैत्य आणि या सर्वांचे अतीत असे म्हटले तरी योग्यच होईल. कारण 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 गयोमाया अगाध आहे. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची कृपा राहो. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपादचरणी प्रार्थना.